मिरवणुकीच्या वेळी शनिवारी रात्री नऊच्या सुमारास लाईट गेली. याचवेळी दोन मंडळातील कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. याचवेळी एक दगड एका प्रार्थनास्थळातील खिडकीचे काच फोडून आत पडला. यामुळे काही वेळा तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. ही घटना ग्रामीण पोलीस मुख्यालयाच्या परिसरात असलेल्या धार्मिक स्थळ परिसरात घडली. यात पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या तीन हुल्लडबाज तरुणांना ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणीचे निवेदन धार्मिक स्थळाकडून पोलिसांना देण्यात आलं आहे. या घटनेची माहिती कळताच बंदोबस्तातील पोलीस हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी लगेच परिस्थिती हाताळल्याने हे प्रकरण चिघळले नाही. याची माहिती कळताच शीघ्र प्रतिसाद दल व इतर पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. त्यानंतर पोलिसांनी गर्दी पांगवली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अश्विनी पाटील, एसीपी प्रताप पोमण, जेलरोड ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत आदी पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान रात्री साडे अकराच्या सुमारास त्यानंतर या घटनेची माहिती कळताच तरुणांनी जेलरोड पोलीस ठाण्याच्या समोर गर्दी केली होती. त्यांची समजूत काढल्यानंतर तरुण पुन्हा निघून गेले. ही घटना घडताना धार्मिक स्थळावरील एक काच फुटली. यामुळे यावेळी थोडे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यासाठी पोलिसांनी तात्काळ खबरदारी घेतल्याने वातावरण जास्त चिघळले नाही. दरम्यान नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. दोन मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावाद झाले होते. यावेळी ही घटना घडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.